दिंडोरी, कळवण व सुरगाणा तालुक्यातील आदिवासी शेतकऱ्यांना विविध आमिष दाखवून लाखो रुपयांना गंडा घालण्याचा आरोप असलेल्या संदीप अवधूत याचा अभोणा पोलीस ठाण्यात दाखल ठकबाजीच्या गुन्ह्यात जिल्हा न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळल्याने अवधूत यांच्या अटकेचा मार्ग मोकळा झाला आहे. शेतजमिनीची वारस नोंद, कब्जा घेऊन देतो, सबसिडीत ट्रॅक्टर घेऊन देतो व अशा प्रकारची आमिषे या तीन तालुक्यातील आदिवासींना दाखविली. तसेच पत्रकार, वकील, मानवाधिकार परिषदेचा पदाधिकारी असल्याचे भासवत लाखो रुपयांना गंडा आदिवासी शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा व भोळेपणाचा फायदा घेत अवधूत यांनी घातल्याच्या तक्रारी सुरगाणा, कळवण व दिंडोरी तालुक्यातील पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. एकूण पाच तक्रारीपैकी अभोणा येथे सखोल चौकशी अंती अवधूत विरोधात शेतकऱ्यांची दीड लाख रुपयांची फसवणूक केल्याच्या फिर्यादीवरून ठकबाजीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर अभोणा पोलिसांनी वणी येथील दत्तनगर येथील त्यांच्या घरी जाऊन नोटीस दिली होती. त्यावेळी अवधूत हा त्यापूर्वीच परांगदा झाला होता. चौकशी कामी असहकार्याची भूमिका घेतल्याची बाब पोलिसांच्या निदर्शनास आली होती. या दरम्यान गुन्ह्यात अटक होऊ नये यासाठी जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अवधूत यांनी अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. अवधूत याचे वकील व सरकारी वकील यांच्यात याबाबत युक्तिवाद झाला. मात्र महत्वाची भूमिका ठरली ती अभोणा पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांची अवधूत याचा गुन्हेगारी वृत्तीचा पूर्व इतिहास याबाबत गुन्हा दाखल करताना केलेली सखोल पडताळणी, तसेच विविध पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात येत असलेल्या तक्रारी याबाबत तक्रारदार यांना न्याय मिळवून देण्यासाठी, तसेच अशा प्रकारे मागे अजून कोणी टोळी आहे किंवा कसे, तसेच आदिवासी शेतकऱ्यांच्या आर्थिक शोषणाची व्याप्ती मोठी असू शकते, या सर्व बाबी तपशीलदार व मुद्देसूदपणे मांडल्या. न्यायालयाने याची पडताळणी व गांभीर्य लक्षात घेता ठकबाज व तोत्या संदीप अवधूत याचा अटकपूर्व जामीन फेटाळल्याने त्याच्या अटकेचा मार्ग मोकळा झाला आहे. दरम्यान अभोणा पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले असून अवधूत याचा लवकर गजाआड टाकण्याची प्रक्रिया गतिमान झाली असून सोशल मीडियावर अवधूत याच्या समर्थनार्थ पोस्ट टाकणाऱ्यांचे धाबे दणाणले असून या प्रक्रियेत कोणाकोणाच्या संपर्कात आहे याची सखोल चौकशी माहिती संकलित करून योग्य त्या कायदेशीर कारवाई पूर्तता करण्यासाठी अभोणा पोलिसांनी पावले उचलली आहे. Lokshastra Newsसाठी कळवण प्रतिनिधी सागर मोर.